ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देशात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या कर्मचारी वैशाली कांबळे यांचा आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते विशेष सत्कार. सांगली महापालिकेचे जन्ममृत्यू विभागात संगणक चालक म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचारी वैशाली संदीप कांबळे यांनी लोकल सेल्फ गव्हर्नमेंट डिप्लोमा परीक्षेत संपूर्ण भारतात प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांच्या या यशाबद्दल महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला.
कांबळे यांनी कामाच्या व्यापातून वेळ काढून अभ्यास करून हे यश संपादन केलं आहे. त्यांच्या या यशामुळे सांगली महापालिकेचा सन्मान वाढला असल्याचे आयुक्त गांधी यांनी नमूद केलं आहे. या सत्काराप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, विजया यादव, अश्विनी पाटील, निखिल जाधव तसेच विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. कांबळे यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. महापालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी हे यश प्रेरणादायी ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.